कर्जबाजारीपणाला कंटाळून माहूर तालुक्यातील महिला शेतकऱ्याची आत्महत्या. nanded जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील मौजे मच्छिंद्र पार्डी दासू नाईक तांडा येथील कर्जबाजारी महिला शेतकरी सुनीता परसराम राठोड वय वर्ष एकोणपन्नास यांनी कर्जाच्या तगाद्याला कंटाळून दिनांक बारा डिसेंबर रोजी पहाटे राहत्या घरी विषारी औषध प्राशन केले. हा प्रकार लक्षात येताच तात्काळ वाई बाजार व नंतर माहूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. त्यांच्यावर भारतीय स्टेट बँक माहूर शाखेचे एक लाख रुपयांचे कर्ज आणि बचत गटांचे कर्ज होते. बँक व बचत गटांकडून सतत वाढत असलेल्या तगाद्यामुळे त्या मानसिकदृष्ट्या त्रस्त असल्याचे कुटुंबियांनी सांगितले. घटनेची नोंद पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सुनीता राठोड यांच्या पश्चात पती, मुलगा व कुटुंबीय असा परिवार आहे. या घटनेनंतर सर्व प्रकारची कर्जवसुली तात्काळ थांबवावी तसेच मयत शेतकरी महिलांच्या कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी परिसरातून जोर धरत आहे.